नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यात मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील बहुतांश भागांमध्ये वातावरण हे बदललेलं आहे. तसेच पावसाने देखील हजेरी देखील लावलेली आहे. मात्र आजपासून पुढील 2 ते 3 दिवस राज्यात ढगफुटी सदृश पाऊस काही भागांमध्ये होणार आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कोकणामध्ये आज दुपारनंतर भयंकर अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठ्या ढगफुटी सदृशसारखा पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. तसेच सांगली, नगर या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला आज दुपारनंतर झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आज दुपारनंतर व रात्री मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. एकंदरीत 2, 3, 4 आणि तसेच 5 ते 6 जुलै दरम्यान राज्यात बहुतांश भागांमध्ये जोरदार पाऊस हा होणार आहे. 10 जुलैपर्यंत राज्यात हा पावसाचा जोर कायम राहणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव ह्या भागांमध्ये आज आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच विदर्भात देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, यासोबतच विदर्भात देखील ठिकठिकाणी हवामान विभागाने पावसाचे अलर्ट दिलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला हा आज उद्या हा झालेला पाहायला मिळणार आहे. तर अकोला, अमरावती, नागपूर या भागांमध्ये आज आपल्याला दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मात्र 3, 4, 5 जुलै दरम्यान या भागांमध्ये देखील पावसाचा जोर हा वाढणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर आज उद्या राज्यात अतिवृष्टी सदृश पाऊस हा आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.